अवकाळी पाऊस आणि गारपिटीने वाताहत झालेल्या कुटुंबांना वन बुलढाणा मिशनच्या वतीने किराणा किटचे वाटप. जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांत ठिकठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपिटीने थैमान घातले आहे. संग्रामपूर तालुक्यातील गावांना याचा सर्वाधिक फटका बसला. दरम्यान अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे वाताहत झालेल्या कुटुंबांना वन बुलढाणा मिशनच्या वतीने किराणा किटचे वितरण करण्यात आले आहे. संग्रामपूर तालुक्यातील अनेक गावात गारपीट आणि अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. काही घरांवरील टीनपत्रे उडाली तर काही घरात अवकाळीचे पाणी घुसल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूचे नुकसान झाले. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी तातडीने किराणा किट वाटप करण्याच्या सूचना वन बुलढाणा मिशनच्या स्वयंसेवकांना दिल्यात. वन बुलढाणा मिशनच्या टीमने एकलारा, पानोदा, धामणगाव, गोतमारे यासह परिसरातील गावात पोहोचून गरजू कुटुंबियांना किराणा किटचे वितरण केले.